भूमापन दिनानिमित्त सांगलीत भूमी हक्क महोत्सव संपन्न. भूमापन दिन निमित्ताने सांगलीमध्ये जिल्हा भूमी अभिलेख विभागाच्या वतीनं भूमी हक्क महोत्सव आयोजित करण्यात आला. या महोत्सवामध्ये जनतेला देण्यात येणाऱ्या अद्ययावत सेवेची माहिती मिळावी या उद्देशाने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आलं होतं आणि या प्रदर्शनामध्ये भूमी अभिलेख कार्यालयाच्या माध्यमातून कशा पद्धतीनं कामकाज केलं जाते, त्याबरोबर मोजणी फेरफार यासाठी ऑनलाईन पद्धतीचा वापर कशा पद्धतीनं करायचा याची माहिती या भूमी महोत्सवाच्या माध्यमातून देण्यात आली आहे. भूमी अभिलेखाच्या सव्वा दोनशे वर्षांच्या ऐतिहासिक परंपरेला उजाळणी देण्याबरोबरच अद्ययावत साधनसामग्रीची सज्जता देखील दाखवण्याच्या उद्देशाने या भूमी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवाचे उद्घाटन जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते करण्यात आलं. Bureau report, S B N Marathi, Sangli.